नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 20 जून 2024 या तारखेचा दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. 20 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल झाला असून अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरात हे वारे वाहत आहे. तर कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये बाष्प जास्त जमा झाले असून मान्सून या भागात अधिक सक्रिय झाला आहे. तर सकाळपासूनच मुंबई आणि आसपासच्या भागामध्ये जोरदार पाऊस काही भागात बघायला मिळत आहे. काही भागात मध्यम हलका सकाळपासूनच सुरुवात झाली आहे. तर दुपारनंतरही महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस, तर सायंकाळनंतरही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर 20 जून 2024 दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारनंतर पावसाचा जोर कमी राहील. जसे केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा किनारपट्टीचा परिसर या भागात मध्यम हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात दुपारनंतर ढगाळ स्थिती राहील. भारताच्या पूर्व भागाकडे विशाखापट्टणमच्या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जगदलपूर, कांतमाल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा हलका मध्यम पाऊस आणि ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसे कोलकाता, धनबाद आणि आसपासचा परिसर या भागात मात्र मुसळधार पावसाचा अंदाज भाग बदलत बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज बघितला असता तर मुंबईकडे सकाळपासूनच रत्नागिरी ते मुंबई आणि पालघरचा दक्षिणी परिसर, आसपासचा परिसर या भागात जोरदार पाऊस सकाळपासूनच सुरू असणार आहे. तर दुपारनंतर पावसाचा जोर कोकण किनारपट्टीला थोडासा कमी होईल आणि महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोरदार बघायला मिळणार आहे. तर दुपारनंतर पावसाचा अंदाज हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दुपारनंतर पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे मपासा, पारसेम, अरोस, वेंगुर्ला, महापण, कुडल या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव आणि गारगोटीला मध्यम हलका राहील. पटेगाव, दिघळा, कणकवली, वायगणी, पोईप, कासल, मालवण मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साखरपा, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवरुख, संगमेश्वर तसेच नेवरा, मुलगुण, लगतचा परिसर, माकंजन, कोयना, पटण, सातारा जिल्ह्याचा काही परिसर आहे. लोटे, चिपळूण, हेदवी, गुहागर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज दुपारपासून या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जसे आजरा, नेसरी, आडदाला आणि संकेश्वरा, निपाणी, चिकोडी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाली हलका मध्यम राहील. सांगली जिल्ह्यातही त्याच प्रमाणात पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, अथणी, अडाली, गोकाक, अलकांगी, धागलपूर, बिलर्जत या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील आणि जसे कोयना, पटण, आरळ, आरवाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कराड, कडेगाव, मायणी, विटा तसेच वडूज, नेंदाल, दहिवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मेढा, औडाले या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वसटपोट, चाकदेव, महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकलूज, इंदापूर, वांगी, केरनलाई मध्यम स्वरूपात दुपारपासून पावसाचा अंदाज राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती आणि पश्चिम भागामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे जोर थोडासा कमी राहील. जामखेड, काडा, आष्टी या भागात हलका पाऊस राहील. अहिल्यानगरमध्ये अहिल्यानगर, कुडगाव तसेच धनगरवाडी, शिरळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. पारणे, सुपे, अळकुटी, आल्याने, टाकळी, ढोकेश्वर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा पुणे, वाघोली, लोणी काळभोर लगतचा परिसर बघितला असता जेजुरी मार्ग वगैरे या भागात मध्यम स्वरूपात राहील. चाकण, शिंदे, खेड, पाबल, मलठण, वाडा, मनसर, मज्जुन्नूर, ओतूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. रायगड जिल्ह्याकडे शिरोळ, खोपोली, कसमातलाही मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे हलका पाऊस राहील. कासर, पेठ तसेच आंबेगाव, मुरबाड, बदलापूर, कल्याण डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर आणि खडवाली या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे सम्राट, गुंडा, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, इगतपुरी, लगतचा परिसर, परळी, वाडा, पालघरचा पश्चिमी परिसर या भागात जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
जसे राहुरी, बनास, नेवासा, देवळी प्रवरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लोणी, संगमनेर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा दुपारपासून दक्षिण भागामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जसे पांढुर्ली, सिन्नर, मुंडगाव, वाडीवारे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात मध्यम हलका राहील. नाशिक, देवळी आणि नागपूरलाही मध्यम हलका पाऊस राहील. आजूबाजूच्या भागामध्ये मात्र मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नागपूर, साक्रे लगतचा परिसर बघितला असता मंजूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, ममदापूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मनमाडलाही जोरदार स्वरूपात राहील. वणी, डोटांबे, चांदवडलाही मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. मालेगाव, अंजंग, सटाणा, कळवण, देवळा आणि मालगाव लगतचा परिसर बघितला असता नांद्राणे या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नामपूर, निमशिवडी, सटाणा, ओटी, ताराबादलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पिंपरी, चिंचली, ताहाराबाद या भागात मध्यम हलका राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे दुपारपासून मध्यम स्वरूपात पावसाला सुरुवात होईल. देवी दुसाने, टिटाणे आणि विसरवाडी, नवापूर, बोरचाक, धनोरा, नंदुरबार या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाजा धोंडाईचा, बालाने, वाडीबिके, सांगवी, सुले आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे दुपारनंतर जोर कमी राहील. धुळे, कुसुंबे, खपांडे, चिंचवे, दिवी दुसाने या भागात मध्यम स्वरूपात राहील. आणि दक्षिण भागातही अरवी, बोकरूड, शेरळ, मेवंबे या भागात हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जसे अंमळनेर, चोपडा, परोळा, धरणगाव, एरंडोल, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जामनेर, वडगाव, पाचोरा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, चाळीसगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा दुपारपासून राहील. तर जोरदार पावसाचा अंदाजा श्री छत्रपती संभाजीनगर आणि बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, वैजापूर, एलकुपा, देवगाव आणि तालवड, ममदापूर, वैजापूर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा दुपारपासून बघायला मिळणार आहे. या भागामध्ये माका, अमरापूर, हंसापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. तसे इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस असणार आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालना, बदनापूर तसेच दाभाडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. दुपारनंतर विदर्भाकडे पावसाचा अंदाजा. बुलढाणा जिल्ह्याकडे पश्चिम भागात हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. जसे सापतगाव, बीबी, लोणार, मेहकर, चिखली या भागात हलका राहील. आसपासच्या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बुलढाणा, मोताळा, पिंपरी गावली, मलकापूर हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याचा काही भाग या भागातही भाग बदलत हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आणि गडचिरोली जिल्ह्यात गडचिरोली, मुरुमगाव, धनोरा, चामोर्शी, गोट हलका मध्यम पाऊस दुपारपासून बघायला मिळणार आहे. देसिंग, दिगोरी, केमटी, मेदा, मार्काचा, कोलेगाव, वनगाव, चिंचकर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर दुपारपासून जोरदार पावसाचा अंदाज नागपूर, भंडारा, गोंदिया या 3 जिल्ह्यामध्ये विदर्भात जबरदस्त पावसाचा अंदाज हा दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर नागपूर जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज हिंगणा, नागपूर, कामठी, पाचगाव, बुटीबोरी या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे धोतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावरनेर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडीगाव, बिचवा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोला, मंगरुळी, कंधारी तसेच लगतचा परिसर बघितला असता बार्शी, धर्मापुरी, वर्धी, भंडारा या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लखनी, साकोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आडेल, गोतंगाव, उमरेड, पावनीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खैरगाव, भिवापूर आणि या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज दुपारपासून असणार आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देवरीला पश्चिमेकडे जोर जास्त राहील, इतर भागात मध्यम हलका पाऊस राहील. साखरीटोळा, आमगाव तसेच लांजीला मध्यम हलका राहील. गोंदिया, चांगझरी, तुमसर, तिरोडा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर कोकण विभागाकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. दक्षिण विभागामध्ये पावसाचा अंदाजा दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, दक्षिण कोकण, कोल्हापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस भाग बदलत बघायला मिळणार आहे. सोलापूरच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रायगड, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. पुणे, अहिल्यानगरच्याही बऱ्याच ठिकाणी पश्चिम भागामध्ये हलक्या पावसाचा जोर असणार आहे. सातारा जिल्ह्यात मात्र जोरदार पावसाचा अंदाज पश्चिम भाग सोडून इतर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. जसे लाटे, फलटण, लोणात या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता बराड, शिंगणापूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे इतर भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील.
सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा बारामती, लुसुंबे, वांगी, केरन, इंदापूर तसेच भिगवण, केटूर बेगाव रोड, खोंडे, सेल्सस, परांडा, करमाळा या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागातही जोरदार पावसाचा अंदाजा दक्षिण भागात राहील. श्रीगोंदा, पडेगाव, कुलधरण, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज असणार आहे. अहिल्यानगर, शिरळ तसेच भगूर, पाथर्डी, लगतचा परिसर, घोडेगाव, माका मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागातही बऱ्याच ठिकाणी सायंकाळनंतर जसे श्रीरामपूर, वैजापूर, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्याही बऱ्याच ठिकाणी सायंकाळनंतर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्राकडे धुळे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. जसे मालेगाव, अंजंग, निमशेवडी मध्यम स्वरूपात राहील आणि मालगाव, नांद्राणे, मेहोंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. शेरळ आणि आरवी, बोकरूड, धुळे, अंजंग, नवारी, कुसुंबे, चिंचखेड, चिंचवे, चिंचवड, कुसुंबे, लगतचा परिसर बघितला असता चिमठाणे, नांद्राणे, सिंदखेडा, जैतपूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळनंतर धुळे जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. साक्री, ब्याड, नवापूर, अंबली, कोकसाने, नंदुरबार या भागात मध्यम हलका पाऊस असणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, धरणगाव, एरंडोल, नावी, रावेर, बडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळनंतर राहील. तसे श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड, करकंब, गेवराई, उमापूर, भालगाव, जांभळी, भगूर, पाथर्डी, अहिल्यानगरचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. आणि धाराशिवच्याही पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. जसे तारखेट, भुमला जोरदार स्वरूपात राहील. पैरभंग, पानेगाव, बार्शी, परांडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे धाराशिवच्या इतर भागात मध्यम स्वरूपात राहील. लातूर, नांदेड, वाघाला, परभणी, हिंगोली, वाशिम इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळनंतर असणार आहे. तर विदर्भाकडे आणि वाशिम जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अकोला, बुलढाणा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, चंद्रपूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज. मूल, सावली, राजोळी, गडचिरोली आणि नाटीचक, आरमोरी या भागात सायंकाळनंतर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान कोकण विभागातही पावसाचा जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. जसे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर हलका पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात सांगली आणि सातारा कोल्हापूर या भागात हलका मध्यम पाऊस भाग बदलत बघायला मिळणार आहे. सर्वच भागात पावसाचा अंदाज नाही. सोलापूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या पश्चिम भागात आणि पुणे जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील आणि दक्षिण भागात हलका मध्यम पाऊस राहील. धुळे जळगावला हलका मध्यम राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना उत्तरेकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा मध्यम हलका पाऊस राहील. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज राहील? मध्यरात्रीच्या दरम्यान कोकण विभागात हलका पाऊस राहील, तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील आणि विदर्भात पावसाचा अंदाज चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.